नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचा आवडता यूट्यूब चॅनेल Jyot Indiachi तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तात्रेयांचं आणि श्री समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी काय बोलणार आहे हे तर तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल. बघा कसं होत असतंय, आपण हे जे आपलं आयुष्य जगतो ना, हे आपलं आयुष्य जगत असताना प्रत्येक जण आपण आपल्या आयुष्याला किंवा आपल्या राहणीमानाला खूप असं महत्त्व देत असतोय. त्या राहणीमानामध्ये आपलं वागणं, बोलणं, आपले विचार, त्याच्यामध्येच आपण ड्रेस कोड काय करतोय, आपण काय काय वस्तू जवळ ठेवतोय, त्या वस्तूंनाही खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच वस्तूंच्या पैकी आपले जे पर्स आहे किंवा आपले जे पॉकेट आहे ना, ते आपलं पर्स आणि पॉकेट कसं असावं त्याच्याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. आपण प्रत्येक जण हे जे पर्स आणि पॉकेट वापरतो ना, ते लक्ष्मीचं स्थान आहे. आपल्या ह्या पर्समध्ये लक्ष्मी नांदत असते, लक्ष्मी वास करत असते. म्हणून ही पर्स आणि पॉकेट निवडताना थोडंसं आपण काय केलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळी आपण हे असं पर्स आणि पॉकेट खरेदी करतो ना, त्यावेळी आपण काय केलं पाहिजे आहे, काळ्या आणि निळ्या कलरचं जे पर्स आणि पॉकेट आहे ना, ते कधीही आपण खरेदी करायचं नाही. कारण काय होतंय बघा, कोणताही लक्ष्मी मातेचा कार्यक्रम असू द्या किंवा कोणत्याही लक्ष्मी मातेचं कार्य असू द्या, त्यावेळी आपण काय करत असतो, काळ्या आणि निळ्या वस्तू कधीही परिधान करत नाही आणि काळ्या आणि निळ्या वस्तू कधीही घालत नाही. त्यामुळे मी तर सांगू इच्छिते, आपण ज्यावेळी पर्स आणि पॉकेटची निवड करतो ना, त्यावेळी आपल्याला काळा आणि निळं पॉकेट आणि पर्स कधीही घ्यायची नाही, कधीही खरेदी करायची नाही. कारण काय होत असते, आपल्या पर्समध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतोय ना, त्यामुळे माता लक्ष्मीला काळा आणि निळा जो कलर आहे ना, तो अप्रिय आहे ना. त्यामुळे काय करायचं आहे, काळा आणि निळं पर्स आणि पॉकेट आहे ना, ते आपण कधीही खरेदी करायचं नाही. आपण काय करत असतो बरं, आपले जे पर्स आहे किंवा आपले जे पॉकेट आहे ना, आपण त्याच्यामध्ये पैसे ठेवत असतो, आपलं क्रेडिट कार्ड ठेवत असतो, आपली वेगवेगळ्या प्रकारची बिलं ठेवत असतो, पर्समध्ये आपण सोनंही ठेवत असतो. म्हणजेच काय तर लक्ष्मी येण्याची जी साधनं आहेत ना, ती लक्ष्मी येण्याची साधनं आपण आपल्या पर्समध्ये ठेवत असतोय. कारण कसं होत असते बघा, क्रेडिट कार्डद्वारे, पैशाद्वारेच आपण इतर व्यवहार करतो आणि त्याच्यामुळेच आपल्याला फायदा होत असतोय. व्यवहार करण्यासाठी जे काही पैसे लागतात किंवा जे काही बाबा क्रेडिट कार्ड लागतं, ते आपण कशामध्ये ठेवत असतो, ते आपण या पर्समध्येच ठेवत असतो ना. आपण काय करायचं आहे, ज्यावेळी असं पर्स खरेदी करतो ना किंवा पॉकेट खरेदी करतो ना, तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या कलरकडे पण खूप असं महत्त्व द्यायचं आहे. काळ्या आणि निळ्या कलरचं जे पर्स आणि पॉकेट आहे ना, आपल्याला चुकूनही खरेदी करायचं नाही, आपल्या जवळ ठेवायचं नाही. त्याचबरोबर मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, आपल्या पर्समध्ये नको असलेल्या वस्तू, निकामी वस्तू कधीही ठेवायच्या नाहीत. जी जुनी बिल आहेत किंवा जो आपण केर कचरा म्हणतो ना, किंवा नको असलेले जे साहित्य आहे ना, जे आपल्या उपयोगाचं नसते ना, ते पण आपण काय करत असतोय, बाबा काय होतंय म्हणून आपल्या पर्स आणि पॉकेटामध्ये ठेवलेले असते. की बाबा जे जुने पत्ते असतात किंवा जे काही जुनं साहित्य आहे ना ते सतत आपण आपल्या पर्समध्ये एकावर एक एकावर एक असा थर रचून ठेवलेला असतो, तसंही आपल्याला अजिबात करायचं नाही. ती जी जुनी बिल आहेत किंवा जे जुने पत्ते आहेत किंवा इतरांचे जे फोटो आहेत ना ते आपल्याला काय करायचे आहे, वेगळ्या कोणत्या तरी योग्य ठिकाणी बाबा आपल्याला जसे सापडतील ना अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. पण चुकूनही पर्समध्ये इतरांचे फोटो, इतरांची बिलं किंवा जे काही बाबा जास्त दिवसाचं जुनं झालेलं आहे ना ते कधीही काय करायचं आहे आपल्याला पर्समध्ये आणि आपल्या पॉकेटामध्ये ठेवायचं नाही. आपले जे पर्स आणि पॉकेट आहे ना ते सतत आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. बघा कसं होत असते, पुरुषांची जी पॉकेट किंवा पर्स असतात ना ते छोटे असते, त्याच्यामुळे ते जास्त काही ठेवत नाहीत. पण आपल्या ज्या महिलांच्या पर्स असतात ना त्या महिलांच्या पर्समध्ये आपण नको ते काही काही भरून ठेवलेलं असते. त्यामुळे मी इथं तुम्हाला सांगेन की महिलांनीही एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्या पर्समध्ये जे नको ते साहित्य कधीही ठेवायचं नाही. जे आपल्याला बाबा वापरात येते, जे आपल्याला उपयोगी आहे ना तेच साहित्य आपण आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. आणखीन एक इथं मी तुम्हाला सांगू इच्छिते, व्यसनाची कोणतीही गोष्ट किंवा कोणतीही वस्तू आपल्याला आपल्या पर्स आणि पॉकेटमध्ये ठेवायची नाही. कारण हे पर्स आणि पॉकेट आहे ना हे लक्ष्मीचं स्थान आहे. अशा वस्तू ठेवल्यामुळं काय होतं बरं, अशा वस्तू ठेवल्यामुळं आपली लुबाडणूक होत असते, आपली फसवणूक होत असते, कित्येक कामात आपल्याला अपयश मिळत असतं. आपण जे व्यवहार करतो ना ते आपले व्यवहार यशस्वी होत नाहीत. म्हणून चुकूनही ह्या ज्या नकारात्मकता पसरवणाऱ्या किंवा ज्या काही व्यसनाच्या वस्तू आहेत ना त्या व्यसनाच्या वस्तू आपल्या पर्समध्ये आणि पॉकेटमध्ये चुकूनही ठेवायच्या नाहीत. आपल्या पर्समध्ये आणि आपल्या पॉकेटमध्ये सतत पैसा यावा आणि तो आलेला पैसा टिकून राहावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण काय करायचं आहे बरं, आपल्या पर्समध्ये काय करायचं आहे, लक्ष्मी आणि नारायणांचा जो कमळामध्ये बसलेला फोटो आहे ना तो जो फोटो आहे ना तो फोटो आपण आपल्या पर्स आणि पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. महिलांना मी तर सांगेन, महिलांनी काय करायचं आहे बरं, जे काही आपण पर्स आणि पॉकेट वापरतोय ना त्याच्यामध्ये काय करायचं आहे, शक्यतो लाल कलरलाच आपल्याला जास्तीत जास्त प्राधान्य द्यायचं आहे. इतर कोणत्याही मॅचिंगची जरी तुम्ही पर्स वापरत असला ना तरी त्या मॅचिंगच्या पर्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, छोटंसं एक लाल कलरचं पॉकेट ठेवायचं आहे. त्या लाल कलरच्या पर्समध्ये काय करायचं आहे आपल्याला, हळदी कुंकवाची पुडी, मोरपीस, अखंड हळकुंड असते ना ते अखंड हळकुंड ठेवायचं आहे. असं केल्यामुळं काय होतं, असं केल्यामुळं आपली लक्ष्मी आहे ना ही लक्ष्मी टिकून राहते. माता लक्ष्मीला ना हळकुंड, हळदी कुंकू, मोरपीस हे खूप प्रिय आहे आणि ह्या वस्तू जिथं असतेत ना तिथं लक्ष्मी आकर्षित होत असते, तिथं लक्ष्मी येत असते. ती पर्स आणि पॉकेट वापरताना थोडीशी आपण दक्षता घेतली, थोडीशी आपण काळजी घेतली ना तर काय होत असते, आपली जी लक्ष्मी आहे ना ही आपली लक्ष्मी आपल्याजवळ अखंड रूपाने टिकून राहत असते. कसं होत असते बघा, प्रत्येक जणच आपण हे पर्स आणि पॉकेट आहे ना हे पर्स आणि पॉकेट वापरतच असतोय, पण ते पर्स आणि पॉकेट वापरताना थोडीशी जर आपण काळजी आणि दक्षता घेतली ना तर त्याचा जो सकारात्मक प्रभाव आहे ना तो आपल्या आयुष्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. हा जो माझा व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.